काय सांगावं या महिला दिनाबद्दल. प्रत्येक महिला आजच्या काळामध्ये खूपच चांगलं काम करतीये आणि मी काहीतरी चांगलं काम करते त्याची महाराष्ट्र बाजारपेठेने मला पावती दिलेली आहे. तर अजून मी काय बोलणार. Thank you so much. खरं तर जेव्हा मला आई बाबा नाही आहेत, पण जेव्हा जेव्हा माझं असं कुठे कौतुक होतं तर मला ते इन्स्पिरेशन वाटतं किंवा पुन्हा काहीतरी नवीन करण्याची इच्छा होते. तुम्हा सगळ्यांना माहिती नसेल पण मला सांगावंसं वाटेल, खरं तर हे स्टेज नाही आहे ते सांगण्यासाठी. आपलं रेस्टॉरंट आहे गावकरी चव महाराष्ट्राची पवईला, ज्याचं उद्घाटन अरुण नलावडेंनी केलं होतं आणि दुसरं तवस म्हणून आहे. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या साईडचं अस्सल मराठी जेवण तुम्हाला तिथे मिळणार. प्लीज तुम्ही या, तुम्हाला आवडेल. कारण एका मराठी मुलीनी केलेला स्ट्रगल आणि त्या स्ट्रगलमधून मला हा 3 वर्षात मी सक्सेस झाली आहे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. तर तुम्ही जर आलात तर मला खरंच असं वाटेल की मी जिंकले. आणि MAHARASHTRA BAZAAR PETH त्यांचे जे संस्थापक आहेत त्यांचं खरंच मी आभार व्यक्त करते, कारण मला वाटलं नव्हतं की मी इथे येईन आणि कारण मी आजच पुण्याला निघणार होते, पण मला खूप रिक्वेस्ट केली की तुम्हाला आम्ही नेहमी बोलवतो आणि तुम्ही टाळाटाळ करता, तर आज मी आवर्जून आले. Thank you so much तुम्ही आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि तुम्हा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दोन शब्द तुमच्या सगळ्यांसाठी. नव्यांची इथे ओळख होते, जुन्यांची इथे पारख होते. या नव्या जुन्याच्या संगमातून आपल्या खऱ्या माणसांची ओळख होते. Thank you so much. कारण मी आल्यापासून बघते इतक्या छान मुली, तुला पाणी पाहिजे का, तुला चहा पाहिजे का, म्हणजे मला खूप छान वाटलं. Thank you. Jai Maharashtra.